Jalgaon शहराजवळीलच जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार यामध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी जैन फिल्टर्सने आपले काही फिल्टरचे प्रोडक्ट बनवलेले आहेत. तर ते नेमकं कसं वर्किंग करतं, काय आहे त्याचं विशेष महत्त्व, हे आपण कर्मचारी शेवाडे साहेब यांच्याकडून जाणून घेऊया. शेवाडे सर, नेमकं काय विषय हा?
हे जे आहे ना सर, हे सँड फिल्टर आहे. याच्यामध्ये कसं आहे की दोन प्रकारचे येत असतात. आपला मॅन्युअल येत असते आणि एक आपला फुल्ली ऑटोमॅटिक येत असतो. याच्यामध्ये कसं असते की जर समजा तुमचं शेवाळ वगैरे असेल किंवा नदीचा पट्टा असेल, धरण असेल तुमचं, त्याच्यामध्ये समजा शेवाळाचं प्रमाण आणि काडी कचऱ्याचं प्रमाण जास्त असते, त्याच्यासाठी हा फिल्टर वापरला जातो. याला सॉलिनाईड वॉल लावलेले आहेत ऑटो फ्लशिंगसाठी.
कोणता आहे तो?
हा सॉलिनाईड वॉल आहे, तर ऑटो फ्लशिंगसाठी हे लावलेले असतात. त्याच्यानंतर हे सँड फिल्टर आहे. याच्यामध्ये सँड असते, सिलिका सँड म्हणतो आपण. 50 मीटर क्यूबचा हा फिल्टर आहे आणि याला 3 इंची इनलेट आणि 3 इंची आउटलेट आहे. हा तुम्हाला एअर वॉल लावलेला आहे एअर पास करण्यासाठी. त्याच्यानंतर आपलं जे फर्टिगेशन आहे हे पण आपण या सिस्टममधून करू शकतो. आता तुम्ही हे बघा, ही अशा पद्धतीची याच्यामध्ये सँड असते, सिलिका सँड म्हणतो आपण याला. ही याच्यामध्ये भरलेली असते, याला वाळूचा फिल्टर पण म्हणतात. त्याच्यानंतर आपला हा सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे. पूर्वी काय व्हायचं की एक जाळी असायची आणि ते जाळीला काढून धुवावं लागत होतं. आता याला धुण्याची गरज नाही आहे. मतलब म्हणजेच काय, सेमी ऑटोमॅटिक आहे हा.
ऑटोमॅटिक काम करते, Semi automatic.
म्हणजे कसं की हा खालचा जो वॉल आहे हा चालू करायचा, त्याच्यानंतर हे जे हँडल आहे याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज फिरवायचं, त्यानंतर हा क्लीन होऊन जातो. एक 4 ते 5 वेळेस तुम्ही याला फिरवू शकता.
अच्छा.
त्याच्यानंतर हा गेट वॉल आहे आणि ही व्हेंचुरी आहे. जे खतं वगैरे देण्याचं जे काम आहे ते याच्या थ्रू आपण करू शकतो. हा जो आहे तो घुमर फिल्टर आहे. समजा हेवी पार्टिकल्स आपल्या जर पाण्यामध्ये असतील तर ते याच्यामध्ये सायक्लोनिक ॲक्टिव्हिटीमुळं फिरून इथे खाली जमा होतात. त्याला एक फ्लश वॉल दिलेला आहे, त्याच्यातून ते तुम्ही साफ करू शकता.
मग आता हे कसं काय असतं आणि याचं शेतकऱ्याने कुठे यूज केला पाहिजे?
याचं जे धरण असेल तुमचं, शेततळे असतील, त्याच्यानंतर नदीचं पाणी असेल, तर त्याच्यामध्ये शेवाळ आणि काळी कचऱ्याचं प्रमाण हे मोठं असतं. ओपन वेलसाठी पण तुम्ही वापरू शकता याला.
खर्चिक आहे की परवडेबल आहे?
हां, थोडंसं खर्चिक आहे. तुम्हाला याच्यामध्ये दोन मॉडेल मिळू शकतात, एक गोल्ड आणि एक सिल्वर. सिल्वर जे मॉडेल आहे ते स्वस्तामध्ये पडेल तुम्हाला आणि गोल्ड मॉडेल जे आहे ते थोडं महाग पडेल.
म्हणजे नवीन हायटेक टेक्नॉलॉजी आहे, शेतकऱ्याने वापरली पाहिजे.
वापरली पाहिजे.
याला काय स्पेशल नाव काय यायचं?
याचं का, हे फुल्ली ऑटोमॅटिक जैन फिल्टर्स.
ओके.